शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे ऊस पिकाची सेंद्रिय शेती आपल्याला जर करायची असेल तर त्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने मार्गदर्शन ह्या एपिसोडच्या माध्यमातून करणार आहे मित्रांनो. तर ह्याच्यामध्ये आपल्याला सेंद्रिय शेती करत असतेवेळी वेगवेगळ्या अडचणी निर्माण होत असतात. बऱ्याच शेतकऱ्यांना ह्याच्यातलं टेक्निकल नॉलेज नसतंय किंवा वेगवेगळ्या ज्या फॅकल्टी आहेत त्याचा वापर ह्या agriculture फील्डमध्ये किंवा सेंद्रिय शेतीमध्ये केला जात नाही. फक्त वेगवेगळ्या ज्या स्लरी असतात त्याच्यामध्ये जीवामृत असेल, वेगवेगळ्या पद्धतीचे बायो फर्टिलायझर असेल, बायोफंगस असेल, हे वेगवेगळ्या पद्धतीने शेतकरी मित्र वापरत असतात. मेपलियम असेल किंवा डिकम्पोजर असेल, सातत्यानं तेच वापरलं जात आहे. हे शेतकरी मित्र अन्नद्रव्य नसतंय, कोणत्याही प्रकारचं आपण अन्नद्रव्य देत नाही. फक्त जमिनीमधला जो बॅक्टेरियाचा काउंट असतोय तो वाढवण्यासाठी आपण मदत करत असतोय. त्याच्यामध्ये अन्नद्रव्य हा भाग विशिष्ट पद्धतीने आपल्याला द्यावा लागतोय आणि हे ज्यावेळी आपण देत असतोय त्यावेळेला ज्या मातीमध्ये आपण हे सेंद्रिय शेतीचं नियोजन केलेलं असतंय त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की आपल्याला माहितीच नसतात. मग त्याच्यामध्ये ठराविक गोष्टी माहिती असतात की जमिनीचा आपल्या पीएच किती आहे, तो साडेसात पीएच असेल तर ह्या सेंद्रिय शेतीमध्ये थोड्याशा अडचणी येत असतात. त्याच मातीचा समजा जर आपल्याकडे ईसी जास्त असेल, ज्याला आपण इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी म्हणतोय, क्षारता ज्या जमिनीमध्ये जास्त असते अशा जमिनीमध्ये सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम येत असतोय. आणि ज्या ऑर्गॅनिक प्रॉपर्टीज असतात म्हणजे सेंद्रिय कर्ब जो असतोय तो आपल्या जमिनीतला जर कमी असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला हंड्रेड पर्सेंट प्रॉब्लेम येऊ शकतोय आणि त्या जमिनीमध्ये तुम्हाला उत्पादकता सुद्धा चांगल्या पद्धतीची गाठता येत नाही. ह्याच्या पाठीमागचं मूळ कारण आहे ह्या तीन फॅकल्टी. तुमच्याकडे सेंद्रिय कर्बाचं प्रमाण हे जवळपास पॉईंट आठच्या पुढे असलं पाहिजे. मला जी सेंद्रिय शेती करायची आहे तर त्या जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन जो आहे तो पॉईंट आठच्या पुढे असलाच पाहिजेत मित्र, तरच तुम्हाला चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेता येऊ शकतंय. ह्याच्या पाठीमागचं कारण काय, तर ह्या जमिनीमध्ये हे सेंद्रिय घटक जे असतात, मग तुम्ही पाचट व्यवस्थापन करत असाल, हिरवळीची पिकं घेत असाल, वेगवेगळ्या पद्धतीची बेवड बदलण्यासाठी पिकं घेत असतात, त्याचे जे अवशेष असतात हे जमिनीमध्ये डिकम्पोस्ट झाले पाहिजेत आणि डिकम्पोस्ट होत असतेवेळी त्याच्यातून वेगवेगळ्या पद्धतीची जी ऑर्गॅनिक ऍसिड्स असतात ही तयार झाली पाहिजेत. ह्याच्यासाठी आपल्याला हे सगळं करावं लागतंय. तर ह्या प्रॉपर्टीज तुमच्याकडे वेल कंडिशनमध्ये असल्या पाहिजेत.
त्याचबरोबर माझ्या जमिनीमध्ये जे सोडियमचं प्रमाण असतंय हे थोडंसं हार्मफुल पण असतंय, म्हणजे हानिकार हानिकारक पण असतंय. मग ते किती असायला पाहिजे, ते कमी करायचं असेल तर आपल्याला काय फॅकल्टी त्याच्यामध्ये वापराव्या लागतात. त्याचबरोबर कॅल्शियमचं जे काय कॅल्शियम कार्बोनेट असतोय तो एकतर खडा फॉर्म मध्ये असतोय किंवा तुमच्याकडे पावडर फॉर्म मध्ये असतोय, म्हणजे ज्याला आपण मुक्त चुन्याचं प्रमाण म्हणतोय ते नेमकं किती आहे, ते समजा पाच पॉईंट पेक्षा जास्त असेल तर त्या जमिनीमध्ये सुद्धा सेंद्रिय शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना थोडासा अडचणीला सामोरं जावं लागतंय. मग ह्या सगळ्या ज्या काही फॅकल्टी आहेत त्याच्यामध्ये क्लोराईड असेल, सोडियम बायकार्बोनेट असेल, कार्बोनेट असेल, क्लोराईड असेल, कॅल्शियम मॅग्नेशियमचा रेशो असेल, ह्या सगळ्या गोष्टींच्या वरती आपल्याला विचार करावा लागतोय. आणि हे सगळे पॅरामीटर्स जे आहेत ते आपल्याला स्टेप बाय स्टेप न्यूट्रल लेवलला आणायचे आहेत. त्याची जास्तीची मात्रा किती आहे तुमच्या सॉइल टेस्ट रिपोर्टमध्ये हे सगळं रीड केलेलं असतंय, दिलेलं असतंय आणि ते आपल्याला व्यवस्थित पद्धतीने रीड करता आला पाहिजे. माझ्याकडचा रिपोर्ट जो आहे मातीचा तो मला रीड पण व्यवस्थित पद्धतीने करता आला पाहिजे आणि त्याच्यामधल्या ज्या त्रुटी आहेत त्या मला योग्य ट्रॅकवरती आणायच्या आहेत. ह्याच्यासाठी मला नेमकं काय करावं लागतंय तर ह्या फॅकल्टी मी ह्या एपिसोडच्या माध्यमातून सांगतोय मित्र. मला सुरुवात करायची आहे, मला सेंद्रिय शेतीमध्ये स्टार्टअप घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये मला वेगवेगळ्या पद्धतीचं तंत्रज्ञान पाहिजे आहे. तर तंत्रज्ञान वापरत असतेवेळी माझी जमीन सुद्धा मला थोडीशी माहिती पाहिजे की कोणत्या खनिजापासून माझी माती बनलेली आहे. महाराष्ट्रातली एकोण एकोणसत्तर पॉईंट चार टक्केची माती आहे ती कॅल्शियम कार्बोनेटयुक्त खनिजापासून बनलेली आहे. एक पंधरा वीस टक्के जे खनिज आहे ते काळ्या दगडापासून जी बनलेली माती आहे ती बेसाल्ट नावाच्या खनिजापासून बनलेली आहे आणि त्याच्यामध्ये पोटॅशियमचं प्रमाण विपुल प्रमाणात दिसत आहे. कॅल्शियम कार्बोनेट असतंय, कॅल्शियम कार्बोनेट म्हणजे पांढऱ्या दगडापासून जी माती तयार झालेली आहे त्या जमिनीमध्ये तुम्हाला कॅल्शियम मोठ्या प्रमाणात दिसतोय आणि फॉस्फरस मोठ्या प्रमाणात दिसतोय. ह्या जमिनीमध्ये तुम्हाला जे सूक्ष्म अन्नद्रव्याच्या स्वरूपामध्ये जी आपण अन्नद्रव्य टाकत होतो ती कमी मात्रेमध्ये मिळत असतात. ह्या जमिनीमध्ये ह्या सूक्ष्म अन्नद्रव्याचे हे अशा पद्धतीचे गुणधर्म असतात आणि हे गुणधर्म आपल्याला माहिती पाहिजेत, जेणेकरून मला ह्या सेंद्रिय शेतीमधून ज्यावेळी एखादं सूक्ष्म अन्नद्रव्याच्या स्वरूपामध्ये जेही खत देतोय किंवा जेही वेगवेगळ्या फॅकल्टी त्याच्यामध्ये वापरतोय त्या सुद्धा मला योग्य पद्धतीने त्या जमिनीमध्ये देता आल्या पाहिजेत. अशा पद्धतीची सिस्टम आपल्याला त्या ठिकाणी राबवावी लागते. आणि जो प्रश्न निर्माण होतोय की माझ्या जमिनीमधल्या वेगवेगळ्या ज्या पॅथोजन्स आहेत, मी पूर्वीपासून रासायनिक शेती करत होतो, त्यामध्ये मला सेंद्रिय शेती करायचं मी नियोजन करतोय, तर त्या जमिनीमध्ये मी रासायनिक खतांचा वापर चुकीच्या पद्धतीने केलेला आहे किंवा भरमसाठ केलेला आहे किंवा मोठ्या प्रमाणात केलेला आहे.
त्याच जमिनीमध्ये मी कीटकनाशकांचा सुद्धा वापर केलेला आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या पद्धतीचे ज्या केमिकल फंगिसाइड्स असतात, बुरशीनाशक असतात, त्याचा सुद्धा मी त्या जमिनीमध्ये वापर केलेला आहे. आणि अशा जमिनीमध्ये ज्यावेळी हे असं सिस्टम आपण वापरलेलं असतंय त्यावेळी माझ्या जमिनीमधला गांडुळांचा काउंट कमी झालेला असतोय, त्याचबरोबर वेगवेगळे जे बॅक्टेरिया असतात त्यांचा काउंट कमी झालेला असतोय, त्याचबरोबर वेगवेगळे जे नेमॅटोड्स असतात ते सुद्धा त्या जमिनीमधून कमी झालेले असतात. आणि ज्या अनावश्यक फंगसचा फैलाव असतोय, अनावश्यक फंगस म्हणजे काय, त्याच्यामध्ये फ्युजारियम असेल, रायझोक्टोनिया असेल, पिथियम फायटोप्थोरा असेल किंवा नेम तुमचा नेमॅटोड असेल, ह्या सगळ्या अनावश्यक फंगसचा फैलाव जर प्रचंड मोठ्या प्रमाणात झालेला असेल आणि त्या जमिनीमध्ये मी जर सेंद्रिय शेती करायचा जर प्रयत्न करत असेल तर हंड्रेड पर्सेंट शेतकरी मित्र तुम्हाला प्रॉब्लेम हा येऊ शकतोय. आणि त्याच्यासाठी मला ह्या सिस्टममध्ये सुरुवातीपासून वेगवेगळ्या घटकांचा त्या जमिनीमध्ये वापर करायचा आहे आणि वापर करत असतेवेळी ह्या ज्या काय पॅथोजन्स आहेत ह्या पॅथोजन्स ज्यावेळी निर्माण होत असतात त्यावेळी त्याचा कंट्रोल सुद्धा आपल्याला शंभर टक्के करता आला पाहिजे. ह्याच्यासाठी मला वेगवेगळ्या पद्धतीच्या फॅकल्टी माझ्या जमिनीमध्ये वापरायच्या आहेत. तर त्या कोणकोणत्या वापरायच्या, ह्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण काय करायचं, वर्षभराच्या शेड्यूलमध्ये चार वेळेला ह्या फंगसचा वापर झाला पाहिजे. मी सगळ्या फंगसची नावं सांगतो, एक त्याची लिस्ट काढून घ्यायची. माझा ज्याही वेळी तुम्ही व्हिडिओ बघत असताय त्यावेळेला एक कागद आणि पेन हा घेऊन बसायचा आणि त्याची एक नोट फाईल करून ठेवायची की मला ही सेंद्रिय शेती करायची आहे तर त्या पद्धतीच्या फॅकल्टी मी माझ्या जमिनीमध्ये वापरणार आहे आणि वापरत असतेवेळी माझ्याकडे ह्या पद्धतीचा फंगसचं कल्चर, त्या फंगसचं कल्चर माझ्या जमिनीमध्ये गेलं पाहिजे. त्या पद्धतीनं तुम्हाला ट्रीटमेंट करावी लागेल तर तुमच्या जमिनीमधले जेही टॉक्झिक घटक असतात, विषारी घटक असतात, पॅथोजन्स असतात, हे शंभर टक्के तुम्हाला नियंत्रणात आणता येऊ शकतात आणि चांगल्या पद्धतीची सेंद्रिय शेती आपल्याला करता येऊ शकते. त्याच्यातून जेही यील्ड प्रोडक्शन तुम्ही काढणार आहे ते रेसिड्यू फ्री काढता येऊ शकताय, चांगल्या पद्धतीचं उत्पादन तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकताय. ह्याच्यामध्ये ज्याही फंगस वापरायचे आहेत मी त्यांची नावं थेट सांगतोय, त्या पद्धतीने तुम्ही ते नोंद करून घ्यायचे. पुढच्या एपिसोडमध्ये प्रत्येक जो काय फंगस आहे तो फंगस काय काम करतोय जमिनीमध्ये हे मी पुढच्या एपिसोडमध्ये सांगतोय. पण आजच्या एपिसोडमध्ये मला कोणकोणत्या पद्धतीचा फंगस त्या जमिनीमध्ये वापरायचा आहे आणि हे कल्चर मला मार्केटमध्ये आणून योग्य पद्धतीने ते माझ्या जमिनीमध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन करायचं आहे. तर त्या कोणकोणत्या फंगस आहेत, ट्रायकोडर्माच्या शेतकरी मित्र तीन स्पेसिमेन आहेत. ह्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा हार्जेनियम असेल, ट्रायकोडर्मा व्हिरिडी असेल आणि ट्रायकोडर्मा ॲस्पेरलियम असेल. अशा तीन प्रकारच्या स्टेन मार्केटमध्ये मिळत असतात. ह्या तीन स्टेन पासून ट्रायकोडर्मा बनवला जातोय. हा बनवल्यानंतर तुमच्या जमिनीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे जे फ्युजरम असतंय ते कंट्रोलमध्ये येऊ शकतंय. त्याचबरोबर मेटारायझम अनेसिपोली, बिवेरिया बॅसियाना आणि व्हर्टिसिलियम लेकॅनी त्या तीन पद्धतीच्या फंगस ज्या आहेत त्या तुमच्या जमिनीमध्ये ज्या हुमणी हुमणीसारख्या किडी असतात, त्याचबरोबर वाळवीसारख्या किडी असतात, त्याचं नियंत्रण तुम्हाला शंभर टक्के करता येऊ शकतं. ह्या ज्या काही सूत्रकृमी असतात त्याचं सुद्धा नियंत्रण चांगल्या पद्धतीने ह्या बीव्हीएम नावाच्या कल्चरनं तुम्हाला नियंत्रणात आणता येऊ शकतंय. त्याचबरोबर शेतकरी मित्र, जे ही भाजीपालावर्गीय पीक आहे, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे ही पीक घेतलं जात आहे. भाजीपाला सगळ्या प्रकारचा जो भाजीपाला आहे त्याच्यामध्ये नेमॅटोड्स मोठ्या प्रमाणात फैलावत चाललेला आहे आणि त्याचं नियंत्रण हे केमिकल पेस्टिसाइड्सनं कंट्रोल होऊ शकत आहे, पण त्याचा साईड इफेक्ट तुमच्या जमिनीवरती इतका प्रचंड मोठ्या प्रमाणात होत असतोय की ते फंगस मी माझ्या जमिनीमध्ये वापरल्याच्या नंतर जो आवश्यक फंगस असतोय तो सुद्धा नष्ट होत असतोय आणि तो ज्यावेळी नष्ट होत असतोय त्यावेळेला तुमच्या जमिनीमध्ये सातत्यानं अनावश्यक फंगसचा फैलाव हा प्रचंड मोठ्या प्रमाणात विकसित होताना दिसतोय. आणि त्याच्यासाठी मला पॅसिलोमायसिस नावाचा एक फंगस आहे तो तुमच्या जमिनीमध्ये वापरला पाहिजे आणि ह्याचं नेमॅटोडचं जे कंट्रोल आहे ते तुम्हाला शंभर टक्के करता येऊ शकतंय. मी प्रत्येक स्पेसिमेन वेगवेगळ्या पद्धतीने घेणार आहे, त्याचं कार्य जमिनीमध्ये काय असणार आहे, ते कार्य कशा पद्धतीने करतंय ते सुद्धा सांगणार आहे आणि वापरण्याच्या ज्या पद्धती आहेत त्या सुद्धा मी सांगणार आहे. फक्त आजच्या एपिसोडमध्ये ह्यांची नावं लिहून घ्यायची आणि ही नावं लिहून घेतल्याच्या नंतर त्याचं कार्य थोडंसं मी सांगतोय आणि त्या पद्धतीने त्याचा वापर करायचा आहे. त्याच्या पुढे जाऊन ट्रायकोडर्माच्या तीन स्पेसिमेन झाल्या, जे वेगवेगळ्या जमिनीमध्ये किडे असतात त्यांचं बीव्हीएम नावाचं कल्चर जे आहे ते वापरायचं आहे आणि पॅसिलोमायसिस. त्याचबरोबर ॲस्परजिलस नायजर आणि ॲस्परजिलस ॲवामोरी हे दोन घटक अशा पद्धतीचे आहेत की जमिनीमध्ये ग्रोथ प्रमोटर तयार करत असतात किंवा तुमच्या एखाद्या पिकावरती वेगवेगळ्या पद्धतीच्या किडी होत असतात त्यांचं सुद्धा ते नियंत्रण चांगल्या पद्धतीने करू शकतात. हे दोन घटक सुद्धा तुम्ही ते त्याच्यामध्ये वापरायचे आहेत. आणि निमोरिया रॅली म्हणून एक फंगस आहे, तो सुद्धा अशाच पद्धतीचा फंगस आहे, जसं की आपण रायझोक्टोनिया असेल, पिथियम फायटोप्थोरा असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे जे फ्युजारियम आहे, अल्टरनेरिया आहे, ह्या फंगसचा कंट्रोल हे शंभर टक्के वेगवेगळ्या पद्धतीचं जे फंगस आहे हे नऊ प्रकारचे मी फंगस सगळे सांगितले. त्या नऊ प्रकारच्या फंगसचा वापर तुम्ही तुमच्या जमिनीमध्ये जर वर्षभराच्या शेड्यूलमध्ये चार वेळेला जर केला तर हंड्रेड पर्सेंट तुमच्या जमिनीमध्ये कोणत्याही अनावश्यक फंगसचा फैलाव अजिबात होत नाही मित्रांनो, आणि ह्याचं शंभर टक्के नियंत्रण आपल्याला करता येऊ शकतंय. त्याच्यातून जी प्रजाती निर्माण होत असते, ज्या वेगवेगळ्या सिस्टम आपण त्याच्यात वापरत असतोय आणि जेही पीक घेत असतोय ते पीक घेतल्याच्या नंतर त्याला व्हाईट रूट्स येण्याचं, पांढऱ्या मुळ्या सुटण्याचं जे प्रमाण असतंय हे प्रचंड मोठ्या प्रमाणात तयार होतंय. आणि ह्याच पांढऱ्या मुळ्यांच्या वरती जे सायटोकायनिन असतंय सायटोकायनिन काय असतंय? हे एक ग्रोथ प्रमोटर आहे. कोणत्याही पिकामध्ये हे ज्यावेळी जनरेट होत असतंय ते मुळांच्या एंड कॅपवरती मोठ्या प्रमाणात जनरेट होत असतंय. ते ज्यावेळी त्याच्यामध्ये जनरेट होत असतंय त्यावेळेला त्या पिकाची जमिनीतून अन्नद्रव्य खेचून घेण्याची जी रिक्वायरमेंट असते ती वाढवली जाते. हे अशा पद्धतीचं सुद्धा टेक्निकल आपल्याकडे नॉलेज असलं पाहिजे आणि त्याचा प्रत्येक सिस्टमचा, प्रत्येक गोष्टीचा वापर कशा पद्धतीने करायचा ह्या फॅकल्टी मी प्रत्येक एपिसोडच्या माध्यमातून मला सेंद्रिय शेती करायची आहे आणि ती मला यशस्वी करायची आहे. यशस्वी करायची असेल तर ह्याच पद्धतीच्या फॅकल्टी तुम्हाला वापराव्या लागतात आणि माझ्या नैसर्गिक शेतीचं फाउंडेशन मला ह्या पद्धतीने करायचं आहे. सुरुवातीला शेतकरी मित्र त्रास होऊ शकतोय. मला सेंद्रिय शेती करायचं आहे, रेसिड्यू फ्री एखादं प्रोडक्ट मला निर्माण करायचं आहे, हा एक चंग बांधून तुम्ही त्या प्लॉटमध्ये उतरलेला असताय. पण ज्या वेगवेगळ्या किडी असतात त्याचं नियंत्रण सुद्धा तुम्हाला जर योग्य पद्धतीने करायचं असेल, पिकावरती शेतकरी मित्र रस्ट सारखा प्रादुर्भाव येत असतोय, तांबेऱ्यासारखा प्रादुर्भाव येत असतोय. हा कशामुळे येत असतोय? तर वातावरण तुमचं थोडंसं आर्द्रतेचं जे प्रमाण असतंय ते जास्त झाल्यामुळं तुमच्या कोणत्याही पिकावरती तांबेऱ्याचा प्रादुर्भाव हा होऊ शकतोय. हा कशामुळे होत असतोय? तर तुमच्या जमिनीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त वाढलं की तो हंड्रेड पर्सेंट विकसित व्हायला चालू होतोय. ह्याचे जे स्पोर्स असतात जमिनीपासून पिकावरती यायला चालू होतात आणि खालच्या बाजूने हा तांबेरा तुमच्या पिकावरती मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव तयार व्हायला चालू होतोय. अशा वेळेला तुम्ही जर अशा पद्धतीचे फंगस तुमच्या जमिनीमध्ये जर वापरलेला असेल तर ह्याचा जो काय तांबेऱ्याचा जो काय अटकाव असतोय तो सुद्धा तुम्हाला पन्नास टक्के, साठ टक्के, सत्तर टक्के कमी झालेला दिसतोय. एखादा फंगस तुम्ही त्याच्यावरती जर स्प्रेड केला, त्याच्यामध्ये बिव्हेरिया बॅसियाना आणि व्हर्टिसिलियम लेकॅनी अशा पद्धतीचा फंगस जरी तुम्ही स्प्रे केला तर हे शंभर टक्के नियंत्रणात येऊ शकताय. म्हणजे ह्या किडींचा सुद्धा नियंत्रण आपण अशा पद्धतीच्या फंगसने सुद्धा तो करू शकतोय आणि त्याचं नियंत्रण आपण योग्य पद्धतीने किंवा योग्य सिस्टीमने त्यामध्ये करू शकतोय. म्हणजे ही एक सिस्टम आहे, त्या सिस्टमचा आपण वापर ह्या agriculture सेक्टरमध्ये आणि त्याचमध्ये सेंद्रिय शेती तर मी करतोय. आणि सेंद्रिय शेतीचं जर आपल्याला फाउंडेशन मजबूत करायचं असेल, चांगल्या पद्धतीने करायचं असेल आणि मला हे कन्सिस्टन्सी चांगल्या पद्धतीचं पीक घ्यायचं आहे, माझ्याकडचं जे टनेज आहे हे जास्तीचं आलं पाहिजे आणि मला ते सेंद्रिय शेतीमधून घ्यायचं आहे, माझी शेती सुद्धा खराब झाली नाही पाहिजेत, माझ्या जमिनीमधल्या ज्या वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या पॅथोजन्स आहेत, हार्मफुल इफेक्ट्स माझ्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात झालेले आहेत, ते मला जर कमी करायचे असतील आणि ही जमीन मला वेगवेगळ्या मायक्रोब्सनी, मायक्रोब्स म्हणजे त्याच्यामध्ये बॅक्टेरियाचं जतन सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीनं करता आलं पाहिजे, गांडुळांची संख्या मला मेंटेन करायची आहे आणि ती जनरेट सुद्धा करायची आहे. त्याचबरोबर जे नेमॅटोड्स, वेगवेगळ्या पद्धतीचे नेमॅटोड सुद्धा आपल्याला आवश्यक असतात, त्याचे जे स्पोर्स असतात ते जमिनीमध्ये आपल्या आवश्यक असतात, काही नेमॅटोड्स हे हार्मफुल असतात, त्याचं नियंत्रण आपल्याला पॅसिलोमायसिस सारख्या बुरशीनं हे शंभर टक्के करता येऊ शकतंय. आणि त्याचबरोबर ज्या आवश्यक फंगस असतात, हे जे मी सगळ्या फंगस सांगितल्या त्या जमिनीमधल्या आवश्यक फंगस आहेत आणि ह्या जर आपल्याला वाढवायच्या असतील तर हे जे काय कल्चर आहे ह्याचं पावडर फॉर्म्युलेशन भेटतंय, लिक्विड फॉर्म्युलेशन भेटतंय आणि ह्याचा ज्यावेळी आपण वापर करत असतोय त्यावेळेला एक दोनशे लिटरचं कल्चरमध्ये ही पावडर दोन किलो टाकायची आहे किंवा लिक्विड जर असेल तर ते दोन लिटरच्या आसपास टाकायचं आहे आणि ह्याचं एक दोनशे लिटर द्रावण तयार करायचं आहे. शेतकरी मित्र, ह्याच्यामध्ये एक विनंती करतोय, ज्यावेळी मला सेंद्रिय शेती करायची आहे आणि मला हे कल्चर मल्टिप्लाय करायचं आहे तर मल्टिप्लाय करायचा थोडासा विचार बंद करा. जसंच्या तसं जर कल्चर तुम्ही वापरलं, हे एक एकरला जशा पद्धतीने आपण रेकमेंडेशन करत असतोय, तुमच्या जमिनीमध्ये हे कल्चर जर योग्य पद्धतीने जर दिलं तर हंड्रेड पर्सेंट ह्याचे रिझल्ट तुम्हाला चांगल्या पद्धतीने देऊ शक येऊ शकतात. योग्य पद्धत म्हणजे काय शेतकरी मित्र, माझ्याकडे ठिबक आहे, माझ्याकडे ठिबक आहे आणि ठिबकच्या माध्यमातून हे मी फोर्टिगेट करणार आहे. तर ह्याच्यामध्ये नेमकं काय करायचं, पहिल्यांदा तुम्ही हे कल्चर बनवून ठेवायचं. तुमचा जोही व्हेंचुरीचा ड्रम असेल, एस टी पी असेल, डोझल असेल किंवा इंजेक्टर असेल, ह्या माध्यमातून मी हे कल्चर देतोय, तर ते कल्चर तुम्ही तयार करून ठेवायचं आहे. आणि तयार केल्याच्या नंतर काय करायचं आहे, तुमचा सेट चालू ठेवायचा आहे. सेट चालू केल्याच्या नंतर एक तासभर तो चालू ठेवायचा, फक्त पाणी द्यायचं. हे कशासाठी द्यायचं, कोणताही हंगाम असू द्या, ज्यावेळी तुमच्याकडे पर्जन्यमान झालेलं असतंय त्यावेळेला तुम्ही थेट पाण्यामधून हे कल्चर तुमच्या ठिबकच्या माध्यमातून सोडू शकताय. ज्यावेळी थोडंसं थंडीचा पिरियड असेल किंवा उन्हाळ्याचा हंगाम असेल आणि त्या पिरियडमध्ये मला हे वापरायचं आहे तर जमिनीचं टेम्परेचर थोडंसं डाऊन करून घ्यायचं, एक तासभर ते पाणी सोडायचं आणि पाणी सोडल्याच्या नंतर पुढच्या दोन तीन तासामध्ये हे कल्चर दोनशे लिटर तुमच्या प्लॉटमध्ये सोडून द्यायचं. त्याचा अपेक्षित रिझल्ट तुम्हाला पुढच्या पंधरा तीन आठवड्यापासून पुढे मिळायला चालू होतोय. कोणताही जो आवश्यक फंगस असतोय ह्याच्यामध्ये जेही मी नावं सांगितली त्या कल्चरची डेव्हलपमेंट जी असते किंवा इम्प्रुव्हमेंट जी असते किंवा ह्याचे जे कॉइलिंग जे असतंय मुळांच्या वरती ह्याचं एक कॉइलिंग तयार होत आहे आणि त्याच्यामधून वेगवेगळ्या पद्धतीचे एक अँटीबायोटिक किंवा अँटीफंगल अशा पद्धतीचं ते विशिष्ट प्रकारचा द्राव ते सोडत असतंय आणि त्या तुमच्या रूट झोन एरियामध्ये कोणताही अनावश्यक फंगस येत नाही मित्रांनो. आणि त्याचमुळं त्याचं एक जमिनीमधलं न्यूट्रिशनल मॅनेजमेंट जे असतंय, जमिनीमधून जेही वेगवेगळ्या पद्धतीचं आपण स्लरी सोडलेली आहे, जेही अन्नद्रव्य दिलेलं आहे, जेही पाचट व्यवस्थापन व्यवस्थापनाच्या माध्यमातून जेही ऑर्गॅनिक ऍसिड्स माझ्या जमिनीमध्ये तयार झालेले आहेत त्या ऑर्गॅनिक ऍसिडचं रूपांतर हे सॉइल सोल्युशनमध्ये होत असतंय आणि त्याचं रूपांतर शेवटला ह्युमसमध्ये होतंय आणि ह्युमस हे पिकाकडून तुमच्या मोठ्या प्रमाणात अपटेक केलं जातंय. कारण हे तुमचं जे काय वेगवेगळ्या पद्धतीचं जे फंगस तुम्ही जे दिलेलं आहे ते इतकं मोठ्या प्रमाणात तुमच्या जमी जमिनीमध्ये जनरेट झालेलं असतंय की त्याला सातत्यानं पांढऱ्यामुळे येत असतात आणि त्यामुळं ते अन्नद्रव्य मोठ्या प्रमाणात ती वनस्पती खेचून घेते आणि आपला विकास जो असतोय तो चांगल्या पद्धतीने होत असतोय. तुमच्या पिकांच्या वरती सुद्धा ज्या वेगवेगळ्या किडी येत असतात त्या पिकामध्ये अशा पद्धतीचा एक रेझिस्टन्स तयार होतोय की ते कोणत्याही रोगाला सहजासहजी बळी पडत नाही. अशा पद्धतीचा एक रेझिस्टन्स त्याच्यामध्ये ते तयार करताय, जनरेट करताय. आणि ह्या पिका पिकावरती तुम्हाला वेगवेगळ्या ज्या किडींचा प्रादुर्भाव जो होत असतोय तो जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के कमी होतोय. एका दुसऱ्या फवारणीनं हे शंभर टक्के नियंत्रणात येऊ शकते. अशा पद्धतीची सिस्टीम त्या वनस्पतीमध्ये जनरेट व्हायला चालू होते. ही सिस्टीम सेंद्रिय शेतीमध्ये शक्य आहे मित्रांनो. याचा वापर जर योग्य पद्धतीने केला तर हंड्रेड पर्सेंट आपल्याला यशस्वी सेंद्रिय शेती ही करता येऊ शकते. आजचा व्हिडिओ मित्र आपल्याला आवडल्यास लाईक करा. हे जे काही टेक्निकल माहिती देत जाणार आहे ती प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत गेली पाहिजेत, त्या शेतकऱ्यांना त्याचा वापर केला पाहिजेत आणि वापर करत असतेवेळी त्यांना त्या टेक्निकल गोष्टीचा आपल्या प्लॉटमध्ये वापर केला पाहिजे. त्याचं इम्प्लिमेंटेशन योग्य पद्धतीने होणं खूप गरजेचं आहे आणि त्याचं सुद्धा उत्पादन वाढणं खूप गरजेचं आहे. ह्याच्यासाठी एक चळवळ आपण तयार करायची आहे आणि ही चळवळ प्रत्येक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाणं हे खूप गरजेचं आहे. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर शेतकरी मित्रांनो एक विनंती करतोय, आपले चॅनेल बघितल्याच्या नंतर सबस्क्राईब करायचं राहूनच जात आहे. शेतकरी मित्रांनो सबस्क्राईब करत चला, माझ्या नोटिफिकेशन सुद्धा तुम्हाला येत जातील. बेल आयकॉन पण प्रेस करायला विसरू नका आणि हे जे काय व्हिडिओ देतोय ते शेअर पण करा मित्रांनो. धन्यवाद.